आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
दोन हजार चोवीस वर्ल्ड कप विश्वविजेता ठरला भारत. क्रिकेट जगातील चांगले चांगले धुरंदाज कॅप्टन येऊन गेले, मात्र वर्ल्ड कप विश्वविजेता भारताचे तीन कॅप्टन अग्रेसर ठरले असून प्रथम वेळी एकोणीसशे त्र्याऐंशी सालमध्ये भारतासाठी वर्ल्ड कप आणणारे कपिल देव, त्यानंतर चोवीस वर्षाच्या कालांतराने धोनीच्या कॅप्टनशिपमध्ये दोन हजार सात मध्ये आणि दोन हजार अकरा मध्ये दोन वेळा धोनी कॅप्टन असताना भारतीय खेळाडूंनी भारतासाठी वर्ल्ड कप जिंकून क्रिकेट जगामध्ये विश्वविजेत्यांचा शेरा आपल्या मस्तकावर बांधून एक अनोखा इतिहास रचला गेला होता. तदनंतर तेरा वर्ष भारतातील चौदा करोड जनतेला वर्ल्ड कपची प्रतीक्षा करावी लागली. क्रिकेट जगामध्ये परत तेरा वर्षानंतर रोहित शर्माच्या कॅप्टनशिपमध्ये भारतीय खेळाडूंनी टी ट्वेंटी क्रिकेट खेळायच्या माध्यमातून भारतवासियांना बघितलेले स्वप्न दोन हजार चोवीसच्या वर्ल्ड कप फायनल जिंकून भारतीय खेळाडूंनी परत एकदा विश्वविजेत्याचा शेरा आपल्या मस्तकी बांधला. यामध्ये महत्वाचे योगदान कोहलींनी केलेल्या धावा, पांड्या आणि बुमराहनी घेतलेल्या विकेटाच्या बळावर भारत ठरला वर्ल्ड कप विश्वविजेता. क्षणी भारतीयवासियांना खेळाडूंचेही डोळे पाणावले होते. हा आनंद भारतीयांनी ढोल नगाडे वाजवत, फटाक्यांची आतिषबाजी करत रात्री उशिरापर्यंत आनंदमय उत्सव साजरा केला.
Congratulations to India, led by Rohit Sharma, I C C Men's T twenty Cricket World Cup Champions twenty twenty-four.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.